नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी संपूर्ण चातुर्मास याच्यातील पुढील विवरण घेऊन आलेली आहे. आणि आपल्याला जर माझे व्हिडिओ खरंच आवडत असतील तर आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये ओम विष्णुवे नमः लिहायला विसरू नका. भोजनाच्या प्रारंभी म्हणावयाची प्रार्थना. वदनी कवल घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम येता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरभरण नोहे जाणीजे यज्ञकर्म. जनी भोजनी नाम वाचे वदावे, अति आदरे नाम घोषे म्हणावे. हरिचिंतन अन्न जावे तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. संध्याकाळी दिवा लावायच्या वेळी म्हणायची प्रार्थना. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा, शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपोत्कार कानी कुंडले मोतीहार, दिव्याला देखून नमस्कार तिळाचे तेल कापसाची वात, दिवा जळो मध्यान रात, दिवा लावला देवापाशी उजेड पडला तुळशीपाशी. माझा नमस्कार गोपाळकृष्णाशी, दीपज्योत परब्रह्म दीपज्योती जनार्दन, दीपो हरतु मे पापः संध्या दीपम नमोस्तुते. अधिराजा महाराजा वनराज वनस्पती, इष्टदर्शन इष्टान्नम शत्रूणां च परभव. मूले तु ब्रह्मरूपाय मध्ये विष्णुरूपिणः, अग्रतं शिवरूपाय अश्वत्थाय नमो नमः. बऱ्याच साऱ्या घरामध्ये संध्याकाळच्या वेळेस ही जी शुभंकरोती प्रार्थना आहे ही मुलांकडनं म्हणून घेतली जाते. तर ही आपण आपल्या मुलांना आपले संस्कार शिकवण्यासाठी नक्कीच आपण ही जी आरती आहे शुभम करोती कल्याणमची, ही जी आहे प्रार्थना ही आपण मुलांना सांगू शकता. आणि जेवणाच्या वेळीसुद्धा, भोजनाच्या वेळीसुद्धा बऱ्याच साऱ्या ठिकाणी आहे की Jevaychya aadhi आपण देवाचं जे स्मरण करतो तेव्हा वदनी कवल घेताना घ्या श्रीहरीचे हे बोललं जातं. तर तीच प्रार्थना ह्याच्यात दिलेली आहे. श्री विष्णू पर्णमस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु.